महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी पाच कोटीचा निधी दिला जाणार, ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे. श्रीमंत सुभेदार मल्हार होळकर यांचा इतिहास दैदिप्यमान असा आहे. मुरुम येथील त्यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिली आहे. जिल्हा परिषद सातारा व ग्रामपंचायत मुरुम यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमंत सुभेदार मल्हार होळकर यांची जयंती मुरुम, तालुका फलटण येथे साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे सभापती श्री राम शिंदे बोलत होते. वीरपुरुषाचे कार्य युवा पिढीसमोर येणे महत्त्वाचे आहे. यासाठी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी ग्रामविकास विभागातून पाच कोटीचा निधी तातडीने मंजूर केला जाईल, अशी घोषणा ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे यांनी या कार्यक्रमाच्या वेळी केली व ते पुढे म्हणाले, मुरुम गावचा तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तातडीने सादर करावा. याला ब वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी देशातील मंदिराबरोबरच संस्कृतीचेही जतन केले असल्याचे मंत्री गोरे यांनी सांगितले. तसेच श्रीमंत सुभेदार मल्हार होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी आमदार फंडातून भरीव निधी दिला जाईल, असे फलटण तालुक्याचे आमदार सचिन पाटील यांनी सांगितले. या कार्यक्रमावेळी ग्रामविकास व पंचायतराज मंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन पाटील, आमदार उत्तम जानकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामहरी रुपवनकर, स्वरूपराजे खर्डेकर, धैर्यशील कदम, माणिकराव सोनवलकर, लक्ष्मण हाके यांच्यासह मुरुम व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी दिलीप फडतरे, फलटण, सातारा.